श्रीमद गीता अध्याय अठरावा मोक्ष संन्यास योग गीतेचा निष्कर्ष अर्जुन म्हणाला हे महाबाहो हे ऋषिकेशा हे केशिनिषुध्ञा मी संन्यास आणि त्याग यांचे तत्त्व वेगवेगळे जाणू इच्छितो भगवान श्रीकृष्ण म्हणाले कित्येक पंडित काम्य कर्माच्या त्यागाला संन्यास मानतात तर दुसरे काही विचारकुशल लोक सर्व कर्मांच्या फळाच्या त्यागाला त्याग म्हणतात कित्येक विद्वान असे म्हणतात की सर्व कर्मे दोषयुक्त आहेत म्हणून ती टाकणे योग्य होय आणि दुसरे विद्वान असे म्हणतात की यज्ञ दान आणि तप रूप कर्मे टाकणे योग्य नाही हे पुरुषश्रेष्ठ अर्जुना संन्यास आणि त्याग या दोहोंपैकी प्रथम त्यागाच्या बाबतीत माझा निर्णय एक कारण त्याग सात्विक राजस व तामस या भेदांमुळे तीन प्रकारचा सांगितला गेला आहे यज्ञ दान आणि तप रूप कर्मे टाकणे योग्य नाही उलट ते अवश्य केले पाहिजे कारण यज्ञ दान व तप ही तीनही कर्मे बुद्धिमान माणसांना पवित्र करणारी आहेत म्हणून हे पार्था ही यज्ञ दान व तप रूप कर्मे तसेच इतरही सर्व कर्तव्य कर्मे आसक्ती आणि फळांचा त्याग करून अवश्य केली पाहिजेत हे माझे निश्चित असे उत्तम मत आहे परंतु नियत कर्मांचा सुरूपता त्याग योग्य नाही म्हणून मोहाने त्याचा त्याग करणे याला तामस त्याग असे म्हटले आहे जे काही कर्म आहे ते दुःखरूपच आहे असे समजून जर कोणी शारीरिक त्रासाच्या भीतीने कर्तव्य कर्मे सोडून देईल तर त्याला असा करून त्यागाचे फळ कोणत्याही प्रकारे मिळत नाही हे अर्जुना जे शास्त्रविहित कर्म करणे कर्तव्य आहे या भावनेने आसक्ती आणि फळ यांचा त्याग करून केले जाते तोच सात्विक त्याग मानला गेला आहे जो मनुष्य कुशल नसलेल्या कर्मांचा द्वेष करीत नाही आणि कुशल कर्मात आसक्त होत नाही तो शुद्ध सत्वगुणी पुरुष संशयरहित ज्ञानी व खरा त्यागी होय कारण शरीरधारी कोणत्याही माणसाकडून पूर्णपणे सर्व कर्मांचा त्याग केला जाणे शक्य नाही म्हणून जो कर्मफळाचा त्यागी आहे तोच त्यागी आहे असे म्हटले जाते कर्मफळाचा त्याग न करणाऱ्या मनुष्यांना कर्माचे बरे वाईट व वा मिश्र असे तीन प्रकारचे फळ मेल्यानंतर जरूर मिळते परंतु कर्मफळाचा त्याग करणाऱ्या मनुष्यांना कर्माचे फळ कधीच मिळत नाही हे महाभाऊ अर्जुना सर्व कर्माच्या ही पाच कारणे कर्मांचा शेवट करण्याचा उपाय सांगणाऱ्या शास्त्रसंख्यात सांख्यशास्त्रामध्ये संख्य सांगितली गेली आहेत की तू माझ्याकडून नीट समजून घे कर्म पूर्ण होण्यासाठी अधिष्ठान करता निरनिराळ्या प्रकारची करणे अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या क्रिया आणि तसेच पाचवे कारण दैव आहे मनुष्य मन वाणी आणि शरीर यांनी शास्त्राला अनुसरून किंवा त्याविरुद्ध कोणतेही कर्म करतो त्याचीही पाचही कारणे असतात परंतु असे असूनही जो मनुष्य अशुद्ध बुद्धीमुळे कर्मे पूर्ण होण्यामध्ये केवळ आणि शुद्ध स्वरूप आत्म्याला करता समजतो तो मलिन बुद्धीचा अज्ञानी खरे काय हे ज्या माणसाच्या अंतकरणात मी करता आहे असा भाव नसतो तसेच ज्याची बुद्धी सांसारिक पदार्थात आणि कर्मात लिप्त होत नाही तो माणूस या सर्व लोकांना मारूनही वास्तविक तो मारत नाही आणि त्याला पापही लागत नाही ज्ञाता ज्ञान आणि नेय या तीन प्रकारच्या कर्माच्या प्रेरणा आहेत आणि कर्ता करण तसेच क्रिया हे तीन प्रकारचे कर्मसंग्रह आहेत गुणांची संख्या सांगणाऱ्या शास्त्रात ज्ञान कर्म आणि कर्ता हे गुणांच्या भेदांनी तीन तीन प्रकारचे सांगितले आहेत ते तू माझ्याकडून नीट एक ज्या ज्ञानामुळे माणूस निरनिराळ्या सर्व भूतांमध्ये एक अविनाशी परमात्मभाव विभागरित समभावाने भरून राहिला आहे असे पाहतो ते ज्ञान तू सात्विक आहे असे जाण परंतु ज्या ज्ञानाने मनुष्य सर्व भूतांमध्ये भिन्न भिन्न प्रकारचे अनेक भाव वेगवेगळे जाणतो ते ज्ञान तू राजस जान परंतु जे ज्ञान एका कार्यरूपी शरीरातच पूर्णासारखे आसक्त असते तसेच जे युक्तिशून जे कर्म शास्त्रविधीने नेमून दिलेले असून कर्तेपणाचा अभिमान न बाळगता फळाची इच्छा न करणाऱ्या माणसाने राग व द्वेष सोडून केलेले असते ते सात्विक म्हटले जाते परंतु जे कर्म अतिशय परिश्रमपूर्वक तसेच भोगांची इच्छा करणाऱ्या किंवा अहंकार बाळगणाऱ्या माणसाकडून केले जाते ते राजस म्हटले गेले आहे जे कर्म परिणाम हानी हिंसा आणि सामर्थ्य यांचा विचार न करता केवळ अज्ञानाने केले जाते ते तामस होते जो करता आसक्ती न ना बाळगणारा मी माझे न म्हणणारा धैर्य व उत्साहाने युक्त कार्यसिद्धी होवो वा न होवो त्याविषयी हर्ष शोकादी विकारांनी रहित असलेला असतो तो सात्विक म्हटला जातो जो करता आसक्ती असलेला कर्मांच्या फळांची इच्छा बाळगणारा लोभी इतरांना देण्याचा स्वभाव असलेला अशुद्ध आचरणाचा आणि हर्ष शोक यांनी युक्त असतो तो राजस म्हटला जातो जो करता अयुक्त अशिक्षित घमेंडखोर धूर्त दुसऱ्यांची जीवन वृत्ती नाहीशी करणारा शोक करणारा आळशी आणि दीर्घसूत्री असतो तो तामस म्हटला जातो हे धनंजया आता बुद्धीचे व धृत्ती धृतीचेही गुणांनुसार तीन प्रकारचे भेद माझ्याकडून पूर्णपणे विभागपूर्वक सांगितले जात आहेत ते तू एक हे पार्था जी बुद्धी प्रवृत्ती मार्ग व निवृत्ती मार्ग कर्तव्य व अकर्तव्य भय व अभय तसेच बंधन व मोक्ष यथार्थपणे जाणते ती सात्विक बुद्धी होय हे पार्था मनुष्य ज्या बुद्धीमुळे धर्म व अधर्म तसेच कर्तव्य व अकर्तव्य योग्य रीतीने जाणत नाही ती बुद्धी राजसी होय हे पार्था तमोगुणाने व्यापलेली जी बुद्धी अधर्मालाही हा धर्म आहे असे मानते तसेच याच रीतीने इतर सर्व पदार्थांनाही विपरीत मानते ती बुद्धी तामसी होय हे पार्था ज्या अव्यविचारणी धारणशक्तीने मनुष्य ध्यानयोगाने मन प्राण व इंद्रिय यांच्या क्रिया धारण करीत असतो ती धारणा सात्विक होय परंतु हे पार्था अर्जुना फळांची इच्छा असलेला मनुष्य अति अतिआसक्तीमुळे ज्या धारणशक्तीने धर्म अर्थ व काम यांना धारण करतो ती धारणा राजसी होय हे पार्था दृष्टबुद्धीचा मनुष्य ज्या धारण शक्तीमुळे झोप भीती काळजी दुःख आणि उन्मतपणाही सोडत नाही अर्थात धारण करून राहतो ती धारणा तामसी होय हे भरतवंशामध्ये श्रेष्ठ अर्जुना आता तीन प्रकारचे सुखही तू माझ्याकडून एक ज्या सुखात साधक भजन ध्यान आणि सेवा इत्यादीच्या अभ्यासाने रमतो आणि ज्यामध्ये त्याचे दुःख नाहीसे होते जे आरंभी जरी विषाप्रमाणे वाटले तरी परिणामी अमृताप्रमाणे असते ते परमात्मविषयक बुद्धीच्या प्रसादाने उत्पन्न होणारे सुख सात्विक म्हटले गेले आहे जे सुख विषय आणि इंद्रिय यांच्या संयोगाने उत्पन्न होते ते प्रथम भोगताना अमृतासारखे वाटत असले तरी परिणामी विषासारखे असते म्हणून ते सुख राजस म्हटले गेले आहे जे सुख भोगकाळी आणि परिणामी आत्म्याला मोह पाडणारे असते ते झोप आळस व प्रमाद यापासून उत्पन्न झालेले सुख तामस म्हटले जाते पृथ्वीवर आकाशात किंवा देवांत तसेच यांच्याशिवाय इतरत्र कोठे असा कोणताही प्राणी किंवा पदार्थ नाही की जो प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या तीन गुणांनी रहित असेल हे परंतपा ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि शूद्र यांची कर्मे स्वभावता उत्पन्न झालेल्या गुणांमुळे निरनिराळी केली गेली आहेत अंतकरणाचा निग्रह इंद्रियावर ताबा ठेवणे धर्मासाठी कष्ट सहन करणे अंतर्बाह्य शुद्ध राहणे दुसऱ्यांच्या अपराधांना क्षमा करणे मन इंद्रिये व शरीर सरळ राखणे वेद शास्त्र ईश्वर व परलोक इत्यादीवर विश्वास ठेवणे वेदशास्त्रांचे अध्ययन अध्यापन करणे आणि परमात्म तत्त्वाचा अनुभव घेणे ही सर्वच्या सर्व ब्राह्मणांची स्वाभाविक कर्मे आहेत शौर्य तेज धैर्य चातुर्य युद्धातून पलायन न करणे दान देणे आणि स्वाभिमान स्वामी भाव ही सर्वांच्या सर्व क्षत्रियांची स्वाभाविक कर्मे आहेत शेती गोपालन आणि विक्रय रूप सत्य व्यवहार ही वेशांची स्वाभाविक कर्मे आहेत तसेच सर्व वर्णांची सेवा करणे हे शूद्राचे स्वाभाविक आप हो कर्म आहे आपापल्या स्वाभाविक कर्मात तत्पर असलेल्या मनुष्यास भगवत प्राप्तीरूप परमसिद्धीला लाभ होतो आपल्या स्वाभाविक कर्मात रथ असलेला मनुष्य ज्या रीतीने कर्म करून परमसिद्धीला प्राप्त होतो ती रीत तू एक ज्या परमेश्वरापासून सर्व प्राण्यांची उत्पत्ती झाली आहे आणि ज्याने हे सर्व जग व्यापले आहे त्या परमेश्वराची आपल्या स्वाभाविक कर्मांनी पूजा करून मनुष्य परमसिद्धी मिळवतो उत्तम प्रकारे आचरलेल्या दुसऱ्याच्या धर्मांपेक्षा वेगून पेक नसलेल्याला ले आपला धर्म श्रेष्ठ आहे कारण स्वभावाने नेमून दिलेले स्वधर्मरूप कर्म करणाऱ्या माणसाला पाप लागत नाही म्हणूनच हे कुंती पुत्र अर्जुना सदोष असले तरीही स्वाभाविक कर्मे सोडून देऊ नये कारण धुराने जसा अग्नि तशी सर्व कर्मे कोणत्या ना कोणत्या कौन्ता दोषाने युक्त असतात सर्वत्र आसक्ती रहित बुद्धी असलेला निस्प्रह आणि अंतकरण जिंकलेला मनुष्य सांख्य योगाने त्या श्रेष्ठ निष्कर्म्य सिद्धीला प्राप्त होतो हे कुंती पुत्र अर्जुना जी ज्ञान योगाची अंतिम स्थिती आहे त्या निष्कर्म सिद्धीला ज्या रीतीने प्राप्त होऊन मनुष्य ब्रह्माला प्राप्त होतो ती रीत थोडक्यात तू माझ्याकडून समजून घे विशुद्ध बुद्धीने युक्त हलके सात्विक आणि नियमित भोजन घेणारा शब्दादी विषयांचा त्याग करून एकांतात शुद्ध ठिकाणी राहणारा सात्विक धारणा शक्तीने अंतकरण व इंद्रिय यांच्यावर संयम ठेवून मन वाणी आणि शरीर ताब्यात ठेवणारा राग द्वेष पूर्णपणे नाहीसे करून आपल्या प्रकारे चांगल्या प्रकारे दृढ वैराग्याचा आश्रय घेणारा अहंकार बळ घड कामना क्रोध संग्रहवृत्ती यांचा त्याग करून नेहमी ध्यानयोगात तत्पर असणारा ममता रहित व शांतियुक्त असा पुरुष सचिदानंद घनब्रह्मामध्ये एकरूप होऊन राहण्यास प्राप्त होतो मग तो, तो सचिदानंद घन ब्रह्मात प्रदुप्त झालेला प्रसन्न चित्ताचा योगी कशाबद्दलही शोक करीत नाही आणि कशाचीही इच्छा करीत नाही असा सर्व प्राण्याच्या ठिकाणी समभाव बाळगणारा योगी माझ्या परमभक्तीला प्राप्त होतो त्या परमभक्तीच्या योगाने तो मज परमात्म्याला मी जो आणि जसा आहे अगदी बरोबर तसाच तत्वत जाणतो तसेच त्या भक्तीने मला तत्त्वता जाणून वेळी माझ्यात समाविष्ट होतो माझ्या आश्रयाने राहणारा कर्मयोगी सर्व कर्मे नेहमी करीत असला तरी माझ्या कृपेने सनातन अविनाशी परंपराला प्राप्त होतो सर्व कर्मे मनाने माझ्या ठिकाणी अर्पण करून तसेच समबुद्धिरूपी योगांचा अवलंब करून मतपरायण आणि निरंतर माझ्या ठिकाणी चित्त असलेला हो वर सांगितल्याप्रमाणे माझ्या ठिकाणी चित्त ठेवल्याने तू माझ्या कृपेने सर्व संकटातून सहज पार होशील आणि जर अहंकारामुळे माझे सांगणे न ऐकशील तर नष्ट होशील अर्थात परमार्थाला मुकशील तू अहंकार धरून मी युद्ध करणार नाही असे मानतोस तो तुझा निश्चय व्यर्थ आहे कारण तुझा स्वभाव तुला जबरदस्तीने युद्ध कराव्यास लावील हे कोणते पुत्र अर्जुनाचे कर्म तू मोहामुळे करू इच्छित नाहीस तेही आपल्या पूर्वप्रत स्वभावाने कर्माने बद्ध असल्यामुळे पराधीन होऊन करशील हे अर्जुना अंतर्यामी परमेश्वर आपल्या मायेने शरीररूपी यंत्रावर आरूढ झालेल्या सर्व प्राण्यांना त्यांच्या कर्मानुसार फिरवीत सर्व प्राण्यांच्या हृदयात राहिला आहे हे भारता तू सर्व प्रकारे त्या परमेश्वराला शरण जा त्या परमात्म्याच्या कृपनेच तुला परमशांती आणि सनातन परमधाम मिळेल अशा प्रकारे हे गोपनीय अतिगोपनीय ज्ञान मी तुला सांगितले आता तू या रहस्यमय ज्ञानाचा संपूर्णपणे चांगला विचार करून मग जसे तुला आवडेल तसे कर सर्व गोपनीय गोपनीयहून अतिगोपनीय माझे परम परमरहस्युक्त वचन तू पुन्हा ऐक तू माझा अत्यंत आवडता आहेस म्हणून हे हितकारक वचन मी तुला सांगणार आहे तू माझ्या ठिकाणी मन ठेव माझा भक्त हो माझे हो। पूजन कर आणि मला नमस्कार कर असे केले असता तू मलाच येऊन मिळशील हे मी तुला सत्य प्रतिज्ञापूर्वक सांगतो कारण तू माझा अत्यंत आवडता आहेस सर्व धर्म म्हणजे सर्व कर्तव्यकर्म मला अर्पण करून तू केवळ सर्व शक्तिमान सर्वाधार अशा मला परमेश्वराला शरण ये मी तुला सर्व पापांपासून सोडून तू शोक करू नकोस हा गीतारूप उप रहस्यमय उपदेश कधीही न करणाऱ्या माणसाला सांगू नये तसेच भक्तहीन माणसाला आणि ऐकण्याची इच्छा नसणाऱ्याला सांगू नये त्याचप्रमाणे माझ्यामध्ये दोष पाहणाऱ्याला तर कधीच सांगू नये जो पुरुष माझ्या ठिकाणी ठेवून हे परम रहस्युक्त गीताशास्त्र माझ्या भक्तांना सांगेल तो मलाच प्राप्त होईल यात मुळीच शंका नाही माझ्या अत्यंत प्रिय कार्य करणारा त्यांच्याहून अधिक मनुष्यात कोणीही नाही तसेच पृथ्वीवर त्याच्याहून अधिक मला प्रिय दुसरा कोणी भविष्या भविष्यकाळे होणार नाही जो पुरुष आम्हा दोघांच्या धर्ममय संवादरूप या गीताशास्त्रांचे अध्ययन करील त्यांच्याकडूनही मी ज्ञान यज्ञाने पूजित होईन असे माझे मत आहे जो मनुष्य श्रद्धायुक्त होऊन दोषदृष्टी न ठेवता या गीताशास्त्राचे श्रवण करील तोही पापांपासून मुक्त होऊन पुण्यकर्मे करणाऱ्यांच्या श्रेष्ठ लोकांना प्राप्त होईल हे पारता हे गीताशास्त्र तू एकाग्र चित्ताने ऐकलेस का आणि हे धनंजया तुझ्या अज्ञानातून उत्पन्न झालेला मोह नाहीसा झाला का अर्जुन म्हणाला हे अचुता आपल्या कृपेने माझा मोह नाहीसा झाला आणि मला स्मृती प्राप्त झाली आता मी संशयरहित होऊन राहिलो आहे म्हणून मी आपल्या आज्ञेचे पालन करीन संजय म्हणाले अशा प्रकारे मी श्री वासुदेव आणि महात्मा पार्थ अर्थात अर्जुन यांचा हा अद्भुत रहस्यमय रोमांचकारक संवाद ऐकला श्री व्यासांच्या कृपेने दिव्यदृष्टी मिळवून मी हा परम गोपनीय योग अर्जुनाला सांगत असताना स्वतः योगेश्वर भगवान श्रीकृष्णाकडून प्रत्यक्ष ऐकला आहे हे महाराज धृतराष्ट्र भगवान केशव अर्थात श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा हा रहस्यमय कल्याणकारक आणि अद्भुत संवाद पुन्हा पुन्हा आठवून मी वारंवार आनंदित होत आहे हे महाराज धृतराष्ट्र श्रीहरीचे ते अत्यंत अलौकिक रूपही वरचेवर आठवून माझ्या मनाला खूप आश्चर्य वाटत आहे आणि मी वारंवार हर्ष पुलकित होत आहे जेथे योगेश्वर भगवान श्रीकृष्ण आहेत आणि जेथे गांडीवधनुष्य धारण करणारा पार अर्थात अर्जुन आहे ते तेथेच श्री विजय विभूती आणि अचल नित्य आहे असे माझे मत आहे ओम हे परमसत्य आहे याप्रमाणे गीता रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील मोन्यास योग नावाचा भगवद्गीतेचा अठरावा अध्याय मोक्ष संन्यासयचा सारांश संन्यास आणि त्यागाच्या तत्वाबद्दल सांगितले आहे श्रीकृष्ण अर्जुनाला संन्यास आणि त्यागाच्या मार्गाचे महत्व सांगतात संन्यास म्हणजे सर्व कर्मे सोडून देणे तर त्याग म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करणे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की कर्मे करत राहून फळांची आसक्ती सोडल्यास मोक्ष प्राप्त होतो तसेच त्रिगुणाच्या आधारावर मनुष्य कसा विचार करतो आणि वागतो याबद्दल सांगितले आहे या श्री श्रीकृष्ण अर्जुनाला पुढील गोष्टी शिकवतात कर्माचे योग्य ज्ञान आणि त्यागाचे महत्त्व फळाची आसक्ती न ठेवता कर्म करणे त्रिगुणांच्या प्रभावाखाली मनुष्य कसा वागतो मोक्षप्राप्तीसाठी संन्यास आणि त्यागाचा मार्ग भगवंताच्या कृपेने मोक्ष कसा मिळवावा